तुमच्या बापाला पेरणीला पैसे नरेंद्र मोदींनी दिले, तुमच्या माईला, बायकोला, बहिणीला आम्ही पैसे दिले, तुमच्या अंगावर असलेले कपडे आमच्यामुळे आहेत, असे भावना दुखवणारं तथा वादग्रस्त वक्तव्य माजी मंत्री तथा परतूर मतदारसंघाचे आमदार Babanrao Lonikar यांनी केलं होतं. याचाच निषेध व्यक्त करत हिंगोली जिल्ह्यातल्या बाळापूर इथं लोणीकरांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. त्यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्याबद्दलची तक्रार देखील पोलिसात देण्यात आली. यांची आमदारकी रद्द करून शेतकरी वर्गाचा अपमान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करत आखाडा बाळापूर परिसरातील शेतकरी व महाविकास आघाडीतील पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी लोणीकरांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून निषेध व्यक्त केला. यावेळी बालाजी पाटील बोंढारे, DK Durge, JK भैया कुरेशी, डॉक्टर संतोष बोंढारे, शिवसेना उपजिल्हा संघटक सोपान पाटील बोंढारे, भगवानराव खंदारे, अरुण सूर्यवंशी, सुशील पाटील बोंढारे, अनिल पाटील बोंढारे, संतोष पाटील हेंद्रे, शेख सद्दामभाई, शेख जाहीर राज, गुड्डू भैया गोयंका, संतोष सूर्यवंशी, दत्ता पालकुतेवार, रामराव बोंढारे पाटील, दशरथ खुडे, कोंडबा घोडगे, नरवाडे यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते तथा परिसरातील शेतकऱ्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
की आमच्या शेतकरी कष्टकरी बळीराजाला जर अव्वची भाषा जर कोणी बोलत असेल तर त्याची गय केल्या जाणार नाही. कारण जगाचा पोशिंदा म्हणला जातो शेतकरी आणि ही हरामी सत्तेतली बाप काढते आमचा शेतकऱ्याचा बाप काढायला अजून पैदा कोणी झालेला नाही. पण हा बबन लोणीकर लोकांच्या मेलेल्या व्यक्तीच्या टाळूवर तंबू काय म्हणतात ते लोणी खाणारा व्यक्ती वाटतो. कारण अशी अवलाद 100 राक्षस मेल्याच्या बाद पैदा होती, तर या राक्षसाला हिंगोलीच्या मध्ये आल्याच्या बाद आम्ही चप्पल मारल्याशिवाय सोडणार नाही. कारण आमच्या शेतकरी बळीराजाला जर कोणी दुखत असेल तर त्याची काय आमच्या मनाला, आमच्या काळजाला काय दुखते त्याची जाणीव आमच्या शेतकरी पुत्रांना आहे. कारण माझा शेतकरी शेतामध्ये राबराब करतो. या मागच्या.